सर्व मित्रांचं, सहकाऱ्यांचं, हितचिंतकांचं या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये स्वागत करत असताना, राज्याचा आणि देशाचा विचार करत असताना आपली भूमिका ही सर्वसामान्य गोर गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर आणि सामान्य नागरिक जो या देशाचा एक मत देऊन प्रधानमंत्री ठरू शकतो, राष्ट्रपती ठरू शकतो किंवा आमदार खासदार ठरू शकतो, त्या माणसांबद्दल तुम्हाला मला चर्चा करायची. म्हणजे फिर एक बार मोदी सरकार अशी टॅगलाईन घेऊन भाजपवाले, सत्ताधारी, केंद्र सरकार, राज्य सरकार, त्यांच्या पक्षाचं ती लोक सगळी आता फिरायला लागतील, कारण त्यांनी टॅगलाईन ठरवली फिर एक बार मोदी सरकार, म्हणजे तिसऱ्यांदा सत्ता द्यायची. आता तुम्ही जुना आठवा तुम्हाला काय काय त्रास झालाय आणि मग ठरवा की या सत्ताधाऱ्यांना सरकारमध्ये परत संधी द्यायची का. आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या सत्ताधाऱ्यांना संधी द्यायची असेल तर विरोधक कसे निष्क्रिय आहेत हे पण तुम्ही थोडा अभ्यास केला पाहिजे. आणि काँग्रेस असेल किंवा काँग्रेसचे इतर लोक, सगळे पक्ष, इंडिया आघाडी म्हणून फार तर आपण त्यांना, त्यांच्यामध्ये तेवढी हिंमत आहे का या राज्यामध्ये आणि देशामध्ये परत एकदा परिवर्तन आणायचं आणि पुरोगामी परिवर्तनवादी सरकार निर्माण करायचं, जातीवादी कळपात या देशाला परत पाठवायचं नाही. हा मुद्दा गंभीर आहे. निवडणुका येतील, सहजपणे तुम्ही मतदान कराल. काही जण पैसे घेऊन मतदान करणार आहेत इकडची लोक, काही जण पैसे घेऊन दुसऱ्याला मतदान करणार आहेत इकडची लोक, आणि काही जण तुमच्याकडे तर पैसा पण येणार नाही. विकास नावाची गोष्ट, विकास तर भरकटलेलाच आहे, परंतु तुमच्याकडे जातीच्या उतरंडी, धर्माच्या उतरंडी, मनुवाद, जातांध, धर्मांध, वेगळी वेगळी विषय असे घेऊन सुद्धा लोक तुमच्याकडे येणार आहेत. आता तुम्हाला ठरवायचंय मागच्या दहा वर्षामध्ये, आणि मग मला याच्यावर चर्चा करायची. त्या अगोदर सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे या युट्यूबच्या, फेसबुकच्या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे मित्रांनो, बाबांनो, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिली नाही तर भूमिका आणि मुद्दा कळणार नाही. आणि जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत, ज्या मराठा समाजापर्यंत, आपला बहुजन समाजापर्यंत, अठरा पगड जातीचे बारा बलुतेदारातला आमचा जो बहुजन समाज आहे, तुम्ही आम्ही विखुरलंय हो, आणि त्याचा फायदा हे सत्ताधारी कुठलेही असू द्या ते घेतात. आणि मग उतरंडीमध्ये आमचे जे मूळ प्रश्न आहेत, मित्रांनो, मी जातीच्या धर्माच्या पुढे जाऊन समाज म्हणून जगणारा आणि बोलणारा कार्यकर्ता आहे, म्हणून एवढीच विनंती आहे की जास्तीत जास्त शेअर करा. प्रश्न असा आहे, दहा वर्षामध्ये महागाईनं कंबरडं मोडलं, मोडलं की नाही मोडलं? बेरोजगारीनं तरुण उद्ध्वस्त झाले, झाले की नाही झाले? शेतकऱ्यांना तर अक्षरशः रस्त्यावर खिळे ठोकले जात आहेत, आंदोलन करू नये म्हणून गोळ्या झाडल्या जात आहेत, अश्रू धुराच्या नळकांड्या फोडल्या जात आहेत. काय मागणी आहे? बरं, शेतकरी म्हणजे फक्त शेतकरीच नाही, शेतकऱ्याबरोबर कामगार सुद्धा आहेत, सगळे एकमेकांवर अवलंबून आहेत. या सगळ्यांचे संसार उद्ध्वस्त होत चाललेत. सरकारला काय देणं घेणं नाही. सरकार म्हणतंय फिर एक बार मोदी सरकार. दिल्लीमध्ये काय अवस्था आहे शेतकऱ्यांची? ज्यांचा ज्यांचा जन्म शेतकऱ्यांच्या घरात झालाय, ज्यांचा बाप शेतकरी आहे, त्यांनी आपल्या बापाची काळजी करा आणि मग कुणाला मतदान द्यायचंय ते ठरवा. मी अजिबात म्हणणार नाही सत्ताधाऱ्यांना मतदान करा आणि विरोधकांना करू नका. विरोधकांना करा आणि सत्ताधाऱ्यांना करू नका. अजिबात माझं काही देणं घेणं नाही. मी एवढंच म्हणेन, जर तुमचं आयुष्य सत्ताधाऱ्यांनी घाणेरड्या प्रवृत्तीने म्हणजे कशा पद्धतीनं डिस्टर्ब करून टाकलंय, नोटबंदी आणली, अरे भटबंदी आणा ना. आज आमच्या इथं अंधश्रद्धा कर्मकांड थोटांड मध्ये समाजव्यवस्था अत्यंत वाईट करून टाकली, कुणीच बोलत नाही त्याच्यावर. आज काय, जर तुम्हाला चारशे मताचं स्वप्न पडत असेल तर तुम्ही चारशे जागा खासदारांच्या हे काय अगोदरच ईव्हीएम मशीन मध्ये सेट करून ठेवल्या काय? का तुम्ही अगोदर बुच मारणार आहे तुमच्या चारशे मतांचं खासदारांचं? याचा अर्थ ह्यांनी ठरवलंय ठरवलंय तीनशे पंच्याहत्तर मध्ये ह्यांना आणि उर्वरित पंचवीस त्यांच्या सहयोगी पक्षांना. ही ही या देशातली जर अवस्था असेल तर डेंजर आहे. म्हणून लक्षात घ्या, बॅलेट पेपरवर मतदान घेऊन म्हणा बरं चारशे आहे का तुमच्यात हिंमत? दुसऱ्याच्या जीवावर तुम्ही दुसऱ्याच्या, म्हणजे किती वाईट गोष्ट आहे बघा, स्वतःच्या ते पक्षातल्या जुन्या जाणत्या किंवा निष्ठावंतांना उमेदवारी सुद्धा देत नाहीत. ते आमदारकी, खासदारकी किंवा तिकीट तर लय लांब, हे जे बाहेरच्या कळपातले घेतात त्यांच्यावर हे पक्ष मोठे करतात. शंभर टक्के भ्रष्टाचारी जर कोण असतील तर आत्ताचे केंद्रातले सत्ताधारी आहेत, लक्षात घ्या. कारण राज्यातले आणि देशातले सगळे भ्रष्टाचारी, देशाला ज्यांनी चुना लावलाय ती सगळी आता सत्ताधाऱ्यांच्या कळपात आहेत. त्याच्यामुळं लोकांना प्रश्न पडलाय, हा नालायक होता म्हणून ह्यांना सत्ता दिली, हे तर म्हणजे ह्यांनी त्या ह्याचा वर्ग गाठलाय. किती लुटायचं देशाला, किती मातीत घालायचं देशाला, तरीही तिसऱ्यांदा थांबा. आता तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे, पण हे पण विचार करा, सत्ताधारी सुद्धा तुमची दखल घेतात का? विरोधक तुमची दखल घेतात का? विरोधी पक्षांमध्ये ताळमेळ समन्वय आहे का? असेल तर या सत्ताधाऱ्यांना ते तेवढं टार्गेट किंवा सक्षमपणे त्या ठिकाणी हरवू शकतात का? जर त्यांच्यात ताकद नसेल तर देशातले सगळे विरोधी पक्षातले विरोधी विचाराचे, अर्थात राज्याचं हित देशाचं हित सांभाळणारे, हे आता त्या निमित्तानं जेवढे काही इंडिया आघाडीचे लोक आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहून आपली संख्या, आपली रेष ही वर ओढणार आहेत का? भाई मैं बाद में हिंदी में करूंगा, लेकिन अभी जो मराठी शुरू है उसमें ही बात करूंगा. तर ही जी अवस्था आहे, ही जी व्यवस्था आहे, अरे एक पंतांनी अख्खी म्हणजे वाट लावली हो. प्रत्येक नेते हतबल झाले, सगळ्यांचे शेंडीने गळे कापून टाकले. काय अवस्था आहे? तरुणाई कुठे आहे? आम्हाला तरुणाई इकडं नाही दिसत. मी परवा युट्यूबमध्ये माझे एक लाख सबस्क्रायबर झाले म्हणून त्या ठिकाणी मी आपलं एक ते प्ले बटन आलं म्हणून लाईव्ह केलं आणि एकदा अभ्यास केला. एक सुद्धा आमचं आमच्या विचाराचं एक सुद्धा समाज बांधवातलं तरुण पोरग, पोरगी, महिला, आमचे बांधव कुणी पण नाही तो, ज्यांची माझी ओळख नाही असे हजारो लाखो लोक जोडले गेलेत, सव्वा लाख झाले. आमची लोक सोशल मीडियावर नाही त्या फालतू रील्स बघतात, फालतू व्हिडिओ बघतात, नाही तिथं कमेंट करत वेळ घालवतात, पण आपल्या विचारांच्या माणसाच्या सोबत कनेक्ट सुद्धा नसतात. हे दुर्दैव आहे. लागले देशाची निवडणूक जिंकायचे स्वप्न बघायला, राज्यामध्ये सत्ता परिवर्तन झालं पाहिजे. कसं? तुम्ही आम्ही एकत्र राहू शकत नाही, म्हणून माझं साधं सरळ म्हणणं आहे, देशाची वाट लागली तरी तुम्ही आम्ही एकत्र येत नाही. देशात महागाईनं कंबरडं मोडलं नाही, उद्ध्वस्त केलं, मनके खिळखिळे करून टाकले तुमचे, तरी तुम्ही आम्ही एकत्र येऊ शकत नाही. मतदार म्हणून सुद्धा तुम्ही आम्ही एकत्र येऊ शकत नाही. बेरोजगारांची संख्या ढिगाणी वाढली, बोलताय का कोण? सरकार पाडलं, आमदार पळवले, खासदार पळवले, याच्यात सगळे मशगूल आहेत. ही आत्ताची राजकीय अवस्था आहे. संत कबीरांचा दोहा आहे जो मला सतत सांगावा वाटतो, त्याचा अर्थ तुम्ही काढा, तो चांगला वाईट अर्थ संत कबीरांना तुम्ही काय असेल त्यांच्यासोबत त्यांची भूमिका मांडा की गांडू भडवे रन चेडे मर्दो के बेहाल, पतिव्रता भूक न मरे पेडे खायची नाल. माझ्या काही माता भगिनी असतील तर मी त्यांची याच्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. तो जो अभंग आहे तो इथल्या झोपेचं सोंग घेतलेल्या आणि मुर्दाड लोकांसाठी तो संत कबीरांचा अभंग. चांगली लोकांनी जर झोपेचं सोंग घेतलं असेल, मुर्दाडांनी आता काहीच करायचं नाही, बघू दुसऱ्याचं काय असेल ते. आणि मग साहेब हातामध्ये कटोरे आले, भीक मागायची वेळ आली आणि मग कुठल्याही आमदाराकडे खासदाराकडे मग जर त्या अंगाने जाऊन आपल्याला जर लाचारी करायची असेल तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही असू शकत नाही. सत्ता कुणाची पण येऊ द्या, मोदी साहेबांची सत्ता येणार असेल तर येऊ द्या, काही हरकत नाही. मग हे बाकीचे निष्क्रिय आहेत हे सिद्ध होईल. बाकीच्यांची सत्ता यायची असेल तर ह्यांनी महागाई वाढून ठेवली, बेरोजगारी वाढून ठेवली, हे ह्यांना देशातल्या नागरिकांना न्याय देऊ शकले नाही म्हणून सत्ताधारी पडतील. राजकीय खेळ होत राहील आणि राजकीय खेळासाठी राजकीय युद्ध सुद्धा सुरू होतील. सर्वसामान्य माणूस म्हणून तुमच्या माझ्या शेतकऱ्यांच्या काय अवस्था आहे हो? दिल्लीमध्ये केंद्र सरकारने शेतकरी आंदोलक येऊ नये म्हणून गर्डर टाकले, रस्ते खोदले, नद्यामध्ये खड्डे पाडले, रस्त्यावर खिळे टाकले, एकावर एक एकावर दहा दहा फुटावर बॅरिगेट्स लावले. म्हणजे शेतकरी हा देशाचा शत्रू आहे, दुश्मन आहे, शेतकरी हा कपाळ करंट आहे. अशा पद्धतीनं जर त्या शेतकऱ्याला सरकार वागणूक देत असेल आणि शेतकऱ्यांची मागणी काय? शेतकऱ्यांनी पिकवलेल्या पिकाला हमी भाव द्या, स्वामीनाथन आयोग लागू करा. आमचा बाप शेतकरी आहे म्हणून मला त्या शेतकऱ्यांचं दुःख आहे म्हणून मी एवढं पोटतिडकीनं बोलतोय, बाकी माझं काही देणं घेणं नाही.
तुम्हाला बाकीवर वेळ द्यायला आणि बोलायला आणि सभा झोडायला वेळ आहे, पण शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलं तर एक बोलत नाही. कांदा फक्त वीस रुपयाचा पन्नास रुपये किंवा शंभर रुपये झाला, टीव्ही अँकर मधल्या मुली रडतात आणि म्हणतात लोकांच्या डोळ्यात पाणी आलं. आणि इकडे शेतकऱ्याचा गोळीबार केला तर गोदी मीडियाने पैसे घेऊन बातम्या दाबलेल्या आहेत. हे पण वास्तव आहे ना. पत्रकार बांधवांमुळं जर या देशात जी काही आंदोलनं चाललेली असतात किंवा सगळ्यात महत्वाचं देशातल्या सर्वसामान्यांचे प्रश्न माध्यमांनी जर नाही लावली तर त्यांना न्याय मिळणार नाही. म्हणून पत्रकार प्रामाणिकपणे प्रयत्न करत असेल, करावा, केलाच पाहिजे. परंतु न्याय देत असताना सरकार धार्जिनी भूमिका नसली पाहिजे, तर लोकांच्या हिताची असली पाहिजे, तरच आपली लोकशाही जिंकेल, अन्यथा काही खरं नाही. दुर्दैव वाटतं की या देशामध्ये आपली माणसं जे आपल्या हितासाठी कुणी चर्चा करणार नाही, सगळी अंधभक्तांचा बाजार भरलाय माध्यमांवर सुद्धा. मध्येच राज्यामध्ये तीस लाख जे म्हणले होते ते की सोशल मीडियात त्यांचे लोक, खरंय ते सगळे तेच भरले, फक्त कमेंटसाठी यांना चाळीस पैसे मिळतात किंवा त्याच्यावर जगतात. आणि मग ते सगळे मूळ विषयाला कशी बगल द्यायची हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. देशाचं वाटोळं जरी झालं असलं तरी ते चांगलं झालं म्हणतात, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? म्हणून बोलावं लागलं. छत्रपतींचा आशीर्वाद घेतला, दोन हजार सत्तेमध्ये आले दोन हजार चौदाला, नंतर भांडवल केलं, नोटबंदी केली, काय काय केलं, अत्यंत वाईट झालं. आज महागाई दहावीस पटीनं वाढली पहिल्या महागाईपेक्षा, तरीही कुणीही बोलायला नाही. तरी पण तिसऱ्या बार जर द्यायचं असेल विचार करा आणि मगच मतदान करा. बाकी कुणाला मतदान करायचंय तुमचं तुम्ही करा. आत्ताच वेळ आहे, याच वेळेस देशासाठी, राज्यासाठी, तुमच्या माझ्या सगळ्यांसाठी, पण ते विचार करून, जर नाही विचार केला तर परत सगळं पाच वर्ष फक्त बडबड करत बसावं लागेल आपल्याला, बाकी काही नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि काही शेतकऱ्यांसाठी, या राज्यासाठी, देशासाठी फक्त विचार करा आणि त्याच हिताने आता निर्णय घ्यायला सुरुवात करा. धन्यवाद. बाकी त्यांचा ते राजकीय पुढारी घेतील निर्णय.